बुलेटिनच्या सुरुवातीला काश्मीरमधनं एक महत्त्वाची बातमी आहे. श्रीनगर पोलिसांकडून काही शहरांमध्ये सर्च ऑपरेशन हे सध्या सुरू आहे. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या स्थानिकांच्या घरांवर छापेमारी केली जाते. पहलगाम हल्ल्यानंतर सर्च ऑपरेशन सुरूच आहे. आतापर्यंत 100 ठिकाणी छापेमारी झाली आहे. तसंच 3000 संशयितांची चौकशी झालेली आहे अशी माहिती समोर येते. श्रीनगर पोलिसांकडून काही शहरांमध्ये सध्या सर्च ऑपरेशन सुरू आहे. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या स्थानिकांच्या घरांवर सुद्धा छापेमारी करण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सर्च ऑपरेशन हे सध्या सुरूच आहे. अनेक स्थानिकांचा सुद्धा या हल्ल्यामध्ये सहभाग असू शकतो असा संशय व्यक्त करण्यात आलेला होता आणि त्या अनुषंगाने सुद्धा सध्या तपास सुरू आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, श्रीनगर पोलिसांकडून सध्या सर्च ऑपरेशन सुरू आहे. अनेक दिवसांपासून ही कारवाई सुरू आहे. नेमकं काय हाती लागलेलं आहे, किती जणांना ताब्यात घेण्यात आलंय?
त्यापैकी एका सर्च ऑपरेशन मध्ये तर आपली टीमच सहभागी झाली होती. जवळपास 3000 लोक अशी आहेत की ज्यांनी ते सिम्पथायझर्स आहेत, ज्याला त्याला फ्रिंज एलिमेंट्स वगैरे असं म्हणतात. तर ह्यापैकी कोणी यांना मदत केलेली आहे का ह्याचा शोध दहशतवादी हल्ला झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून BSF आणि जम्मू काश्मीरचे पोलीस असं संयुक्त कारवाईतनं सुरू आहे. जवळपास 100 ठिकाणी छापे टाकण्यात आलेले आहेत. 10 दहशतवादी संशयित दहशतवाद्यांची घरं उडवून देण्यात आलेली आहेत. हा प्रयत्न केला जातो आहे की ज्या 2800 जणांची चौकशी झाली आणि ज्यातल्या 156 जणांना अजूनही सोडलेलं नाहीये त्यांची याच्यातली काही भूमिका आहे का ते स्पष्ट करण्याचा. जवळपास हे जे ओव्हरग्राऊंड कामगार आहे ज्याला OGW असं पण म्हणतो, ह्या लोकांनी मदत केल्याचा संशय असल्यामुळं श्रीनगर शहर, कुपवाडा, राजौरी, पुंछ ह्या सगळ्या भागामध्ये हे छापे सुरू आहेत, सर्च घेतले जात आहेत. जंगलामध्ये पण BSF आणि आपले पोलीस दल हे सर्च घेत आहेत. 30-30, 36-36 तासाचं हे सर्च ऑपरेशन एका एका ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं ह्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांचा ज्यांचा पाठिंबा होता त्या सगळ्यांना एकाच वेळेला शोधून त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या दृष्टीने हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. साधारणपणे पेट्रोलिंग पार्टी सकाळी 6च्या आधीच हे ऑपरेशन सुरू करते आणि मग संध्याकाळच्या दरम्यान हे ऑपरेशन थांबवलं जातं. प्रत्येक घर तपासलं जात आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.